शिवपुराणामध्ये चंचुला आणि बिंदूकची कथा येते. हा जो बिंदूग आहे ना, हा दुराचारी आहे, वेशागामी आहे, मद्य पहा. बरं, अजून रसविक्रेता. आता थोडासा विषय निघाला. रसविक्रेता असा धंदा करा का आपल्या धंद्यापासून अधपतन समाजाचं होणार नाही. रसविक्रेता, बाष्कल नावाचं नगर, या नगरामध्ये हा राहतो. कुणी धार्मिक नाही, कुणी परमार्थिक नाही. जीवन जगत असताना कालांतराने पाय घसरला आणि हा बिंदूक वेशागामी बनला. व्यसनी माणसाला उपदेश पचत नसतो, फार थोडी माणसं असतात, पचत नसतो उपदेश. व्यसनी माणसाला तुम्ही चांगलं सांगायला जाल तर शत्रू बनाल त्याचे, नाही पचत उपदेश त्याला. अनेकांनी समजावलं, पत्नीने समजावलं, ऐकतच नव्हता. एक वाक्य बोलून जातो माफी मागून, माना अथवा नका मानू. एखाद्या वेळेला साप चावलेला माणूस वाचू शकतो, साप चावलेला माणूस वाचू शकतो, पण परस्त्रीनं डसलेला माणूस त्याच दिवशी मेल्यात जमा असतो. विनंती करून चाललो, विंचवाच्या फक्त नांग्यात विषय, पण परस्त्रीच्या सगळ्या अंगात विषय. इथं माणूस वाचू शकत नाही. समजावलं अनेकांनी, नाही कळत बिंदुकला, घसरला. आता मात्र अनेक वेळेला समजावून सुद्धा ती विचार करते, मग मीच का माझा योग्य रस्ता ठेवायचा, तीही रस्ता बदलते. एक सांगून चाललो बहिणीनो, मी भाऊ तुमचा बरं का, गैरसमज करू नका. नाहीतरी आमच्या सगळ्या माझ्या मावशा काही बहिणी आलेल्या आहेत, तुम्ही बहिणी सगळ्या. नाही कोण म्हणलं लाडक्या कशा परवडतील मला? बहिणी तुम्ही सगळ्या माझ्या, खूप ताकद आहे तुमच्यामध्ये. विठाला विठाला. आपला पती भ्रष्ट झाला हे तुमच्या लक्षात आलं, पण हा तुमचा भाऊ तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तो पदभ्रष्ट झाला, त्याचं पाप तो फेडील, तुम्ही तुमचा रस्ता चुकू देऊ नका माझ्या बहिणीनो, नका चुकू देऊ. तो चुकला म्हणून तुम्ही चुकीच्या रस्त्याला जाऊ नका, विनंती करून चाललो. त्याचं पाप आहे, त्याला फेडावं लागेल. आता मात्र ही चंचुला रस्ता बदलते आणि परपुरुषगामी बनते. एक दिवस बिंदुकने पाहिलं, तिला मारलं, पण नंतर या बिंदुकने विचार केला, हिला देह विक्री करायला लावायचं आणि हिचा पैसा आपण घ्यायचा. बोलू द्या मला. आतापर्यंत शास्त्रांनी असं लिहून ठेवलंय का स्त्रिया पहिल्यापासून जितेंद्रिय आहे.
वेशा जर बनवला असेल गणिकेला तर अजितेंद्रिय पुरुषांनी बनवलंय. ती कुणाची तरी बहीण होती, कुणाची तरी मुलगी होती ती सुद्धा, पण तिला वेशा कुणामुळे बनावं लागलं? जे अजितेंद्रिय पुरुष आहे, जे पशुबुद्धीचे पुरुष आहे, त्यांच्यामुळे ती वेशा बनते आहे. आता मात्र देह विक्री करून पत्नीला पैसा आपण घ्यायचा. व्यसनी माणसाला फारसं आयुष्य नसतं. आयुष्य कमी करण्याच्या 5 गोष्टी प्रमुख. पहिलं कारण व्यसन आहे, दुसरं कारण परस्त्रीगमन आहे, तिसरं कारण अतिझोप आहे, चौथं कारण चांगल्या लोकांच्या निंदा आहे, पाचवं कारण विनाकारण निर्माण केली जाणारी भांडणं आहे. या 5 गोष्टी टाळा, बघा तुम्ही 100 वर्ष जगता की नाही. या 5 गोष्टी टाळा. रिपीट करू का परत? पहिलं कारण आहे व्यसन, दुसरं कारण परस्त्रीगमन, तिसरं कारण अतिझोप. विषय निघाला झोपेचा तर सांगून जातो. झोपत असताना 10 वाजता जर तुम्ही झोपत असाल तर तुमचं जीवन हिऱ्याचं आहे. 11 वाजता झोपणाराचं जीवन सोन्याचं आहे. 12 वाजता झोपणाराचं जीवन लोखंडाचं आहे. आणि जे 1 वाजता झोपत असतील ते जुता चप्पल प्लॅस्टिक आहे. मला असं वाटतं तुम्हाला नाही हिरा बनता आलं, कमीत कमी जुता चप्पल तर बनू नका. निदान स्वतःची किंमत अशी सोन्यासारखी तर ठेवा. 60 रुपये किलो बनू नका, 70,000 रुपये तोळा बना. 70,000 रुपये तोळा बना. निदान सोनं तर व्हाल, असलं जीवन जगा. हे फक्त बरीच माणसं अशी आहे, दिवसा झोप घेऊन रात्री झोपतात, दिवसा झोपून रात्री झोपणारे. ज्या माणसाला झोप जास्त असते त्याला भोग जास्त असतात, ज्याला भोग जास्त असतात त्याला रोग जास्त असतात. शास्त्र कधीच खोटं ठरू शकत नाही. तुम्ही इतिहास बघा नाही तर. म्हणून झोप रात्रीची आहे, 9ला झोपा, 10ला झोपा, पण कमीत कमी 5:30ला अंथरून सोडा. 5:30ला अंथरून सोडा. सूर्य उदयाच्या आत आपलं स्नान व्हावं. जाऊ दे, आपला विषय लय लांब जाईल, आपलं कामाचं घ्या फक्त, कामाचा विषय. विठाला विठाला. देह विक्री करून पैसे घ्यायचा बिंदू. एक दिवस व्यसनी माणसाला आयुष्य कमी असतं, बिंदूला देह ठेवावा लागतो. देह ठेवल्यानंतर आता मात्र ती ज्या वेळेला म्हातारपण जवळ आलं आणि गोकर्ण महाबळेश्वरला काही भावकीतली मंडळी चालली होती आणि हिला काही फक्त यात्रा उत्सव आहे मजा म्हणून घुसली त्यांच्यामध्ये. गोकर्ण महाबळेश्वरला जे पाहायचं, जे धांगडधिंगा सगळा पाहायला, काय करायचं ते केलं. आणि सगळ्यात शेवटी लोक बसलेले होते आणि एक माणूस बोलत होता. तिला वाटलं हा काय प्रकार असतो, कधी सत्संग पाहिलेलाच नव्हता, सत्संग सांगायचा आहे मला.
आता मात्र तिला वाटलं हे नवीनच काय आहे, एक माणूस बोलतोय बाकीचे ऐकताय. आणि सहज बाहेर बसून ऐकत होती, तर तितक्यात कथाकारानं विषय काढला होता की ज्या स्त्रिया परपुरुषगामी असतात त्यांना यम लोक काय दंड देतात तो सांगण्यासारखा नाही बरं का इथं. आणि तिच्या कानावर ज्या वेळेला पडलं तिला असं वाटायचं कथाकार आपलाच विषय सांगतोय. आणि माणसाचं मन, चुकीच्या माणसाचं मन भित्र असतं, त्याला असं वाटतं आपलाच विषय का काय. आणि मग एक व्यासापासून तुम्ही जरा पुराणाचा जर अभ्यास केला तर व्यक्तिविशेष कधीच बोललेले नाही. कीर्तनकार सुद्धा व्यक्तिविशेष बोलत नाही, बोलू पण नाही. फक्त एक आहे, कीर्तन हे रेडीमेड कपड्याचं दुकान असतं. कोणाचं माप घेऊन शिवलेले नसतात, पण कोणाला कोणाला फिट बसतात. परपुरुषगामी बनलेली हे ऐकल्यावर असं असं यम त्रास देतात. काय करतात? कुंभी पाकामध्ये ढकलतात, गुप्त अंगाला चटके देतात. ऐकत होती, डोळ्यातून अश्रूच्या धारा चालल्या. बापरे, आणि मी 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 किती अधम आहे, मी किती दुराचारी आहे. तिला असं झालं होतं कधी कथा संपल आणि मी या कथाकाराच्या चरणावर दंडवत करेल. कथाकाराच्या चरणावरती दंडवत करते आणि कथाकाराला विचारते की बाबा, मी फार पापी नाही, मी दुराचारी नाही, मी परपुरुषगामी आहे. मी हे अगोदर ऐकलं नव्हतं बाबा. जर अगोदर ऐकलं असतं तर चुकीच्या मार्गाला गेलीच नसते. तुमच्या लक्षात आलं की नाही कुणास ठाऊक? सत्संग पहिली गोष्ट आहे तसं प्रगट करायला लावतो. कोणात हिंमत आहे चुकी कबूल करण्याची? आज इथं चंचुला चुकी कबूल करते आहे का मी परपुरुषगामी आहे. नाहीतर आहे तसं माणूस कधीच प्रगट करत नाही. आज असं चाललेलं आहे जग, खरं झाकलेलं आहे आणि खोटं उघड आहे. एखाद्या विषयी नाना खूप राग असतो मनामध्ये, आणि तो जर दारात दिसला आपण राग दाखवत नाही, हसून त्याला म्हणा हे तुमचाच विषय निघाला होता आता. खरं दाबलं आणि खोटं प्रगट केलं. जे दिसतं ते खोटं आहे, सत्य झाकलेलं आहे. हे नाही पटकन करणार. आता धामधूम झाली विधानसभेच्या वेळेला. तुमच्याकडे खूप मोठमोठाली माणसं आली, त्यांनी तुमचं झोपडं जरी असलं तर तुमच्या झोपडीत येऊन त्यांनी तुमच्या पुढे हात जोडले असतील आणि सांगितलं असेल का पंढरपूरची वारी करा.
आपल्या सत्याला वर्गणी देत जा, आई बापाची सेवा करा, निर्व्यसनी जीवन ठेवा. असं सांगितलं ना? हे नाही सांगणार, त्यांनी एवढंच सांगितलं, आमच्याकडे लक्ष ठेवा. आता ते त्यांचं काम करून निघून चालले, पण आपण साधे नाही. ज्या वेळेला ते आपल्या दारात आले त्यावेळेला आपण त्यांना तुम्हाला यायचं कामच नव्हतं, आम्ही तुमचेच आहे. बरं, तुम्ही त्यालाच म्हणले नाही, असे 4 उमेदवार येऊन गेले, प्रत्येकाला असाच बोललेले. सत्य झाकून ठेवलं आणि खोटं प्रगट केलं. ऐका नाशिककरांनो, ज्या दिवशी सत्य प्रगट होईल, खोटं झाकल्या जाईल, त्या दिवशी सत्याला फुलं लागल्याशिवाय राहणार. सत्संग सत्य प्रगट करतो. विठाला विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
तेथे रामनाम होईल श्रवण. हा, संत समागमे एखादे परीन राहे त्याचे द्वारी श्वान येते. काहीतरी कुठंतरी वारकरी असावा हो. आणि वासना शिल्लक राहिली की जन्म मिळत असतो. जन्म हो, जन्म घेणे लागे वासनेच्या संग. जाऊ द्या, इकडे लक्ष द्या जरा. सत्संग हा सत्य प्रगट करतो. एक मला आता एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची यातून. सत्संग अंतकरण मृदू करतो. आपला पती मेला, कळाला चंचुलेला, रडत नाही, रडत नाही. किती कठोर आहे, पत्थर पाषाण आहे. आता सत्संग घडला. ज्या वेळेला पार्वती मातेकडे गेली चंचुला आणि पार्वती मातेला विचारते, माझा पती कुठं असलो? डोळे बंद केले आणि पाहिलं तर कुठं होता? विंध्याचल नावाच्या पर्वतावरती पिशाच्च होऊन भटकत होता. डोळ्यात अश्रू आले चंचुलेच्या आणि विनंती करते पार्वती मातेला, काही करा, माझ्या पतीचा उद्धार करा. तीच चंचुला आहे, पतीना देह ठेवला तरी डोळ्यात अश्रू नाही आले. कथा सत्संग घडलेला नव्हता, आज पती करता रडते आहे. हा सत्संगाचा प्रभाव आहे, अंतकरण मृदू बनवतं. विठाला विठाला. आणि म्हणून त्याकरता संगत आपण, बरं जाऊ द्या, लय सोपं बोलतो. आपण जिच्या संगतीत राहतो, आपण ज्याच्या संगतीत राहतो त्याच्या संगतीत राहिल्यानंतर देवाला राग तर नाही येत ना? अशा माणसाची तर संगत नाही केलेली ना मी, का देवाला राग येईल ज्याच्याबरोबर राहिल्याबरोबर, अशा माणसाची संगत करू नका. सगळ्यात सोपं, ज्याच्या संगतीत राहिल्यावर देवाला आनंद वाटेल अशा लोकांची संगत करा. बघा जीवन कसं सुखी बनतं.